या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही एका लाल पेनाने
घटस्थापना कशी करावी आणि घटस्थापना करण्यामागचे काय कारण आहे?
9 दिवस 9 देवींचे वेगवेगळे प्रसाद आहेत, त्याप्रमाणे
हां, 9 दिवस दीप तेवत ठेवण्यामागचे काय महत्त्व आहे?
मनोभावे प्रार्थना करायची आहे. माझ्यावरती लक्ष्मी कृपा होऊ देत, माझ्या घरामध्ये दुर्गेचा वास राहू दे.
एखाद्या वेळेस दिवा मालवला किंवा शांत झाला तर अपशकुन होते असे म्हटले जाते, तर त्याला काही शास्त्राधार आहे का? की नवरात्रीचे 9 दिवस दुर्गेच्या 9 रूपांशी संबंधित आहेत, तर प्रत्येक दिवसांचे महत्त्व आम्हाला सांगाल का?
ह्या देवीच्या उपासनेने संतान प्राप्तीसुद्धा तुम्हाला नक्कीच होऊ शकते. इन केस जर वाऱ्याने दिवा विझलाच तर मग आपण तो काडेच्या काडेपेटीने नाही लावायचं.
वाईटावर चांगल्याचा, अंधारावर प्रकाशाचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणजे नवरात्री. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गा आणि तिच्या 9 अभिव्यक्तींद्वारे मूर्त स्वरूप असलेल्या दैवी स्त्री शक्तीचा आपण सन्मान करतो. दुर्गा देवीच्या 9 रूपांचे काय महात्म्य आहे, त्यांची उपासना कशी करावी, त्यांची उपासना केल्याने कोणते फळ मिळते, इच्छापूर्तीसाठी कोणती उपासना करावी, काय करावे, काय करू नये, अशा विविध प्रश्नांवरती आज आम्ही चर्चा केली आहे. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी इच्छापूर्ती, धनप्राप्तीसाठी या नवरात्रीमध्ये कोणत्या मंत्रांचा जप करावा हे व्हिडिओच्या शेवटी सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, त्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. चला तर मग स्त्री सन्मानार्थ साजऱ्या केल्या जाणाऱ्या या उत्सवाबद्दल अधिक माहिती वास्तुतज्ञ ज्योतिष पंडित स्नेहल वैद्य यांच्याकडून आज आपण जाणून घेऊया. मॅडम, तुमचे खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनेलवरती.
Thank you.
नवरात्रीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या काय महत्त्व आहे?
ओम ह्रीं दुम दुर्गाय नमः. प्रिया, नवरात्रीचे जे 9 दिवस आहेत ना, हे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस असतात.
बरोबर.
आता आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. ह्या नवरात्रीच्या दिवसांमध्येच पीक आलेलं असतं काढण्यासाठी. त्यामध्ये पिकाचं परीक्षण केलं जातं आणि मग पुन्हा पेरणी केली जाते. म्हणून बघ आपण घटस्थापना जेव्हा करतो, पेरणी करतो, बरोबर?
हो.
हां, तर अगदी आपण म्हणतो ना, आपण आपल्या संस्कृतीला जपत आहोत. हां, शेतकरी ह्या पिकाची परीक्षण करून पेरणीसाठी सुरुवात करतो. ह्यासाठीच नवरात्र उत्सव हा साजरा केला जातो.
अच्छा, नवरात्रीची पौराणिक कथा काय आहे?
आपण जो सण हा साजरा करतो ह्याची खूप छान आख्यायिका आहे आणि स्त्री शक्तीचं काय महत्त्व आहे हे आपल्याला ह्यात नक्कीच समजेल. महिषासूर हा एक राक्षस पूर्वी होऊन गेला. महिषीच्या पोटी जन्माला आल्यामुळे त्याचे नाव महिषासूर असे पडलेले आहे.
अच्छा.
तर या राक्षसाने कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. हां, यामध्ये त्याने मला कुठल्याही दानवाकडून, कुठल्याही मनुष्याकडून आणि कोणत्याही देवताकडून मला मृत्यू येणार नाही असं वरदान तुम्ही द्यावे, असं ब्रह्मदेवांना जेव्हा त्यांनी सांगितलंय, त्यामुळे त्याला हे वरदान मिळालेलं आहे की त्याला कुठल्याही दानवाकडून, कुठल्याही मनुष्याकडून आणि कोणत्याही देवांकडनं मृत्यू येणार नाही. त्यामुळे काय झालं की तो बिंदास झाला आणि सगळीकडे त्याने अराजकता माजवली. सगळ्यांना त्रास देणं, अग्निदेव, वायुदेव या सर्वांना तर त्याने पळवून लावले होते. हां, म्हणजे अगदी जगणं मुश्किल करून ठेवलं होतं.
हो ना.
त्यानंतर जेव्हा देवतागण हे सर्व पाहतात, त्यांना खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा, त्यावेळेस ते देवीकडे जातात आणि कारण त्यांना त्याला जो वरदान मिळालं होतं तर त्यांच्या रक्षणासाठी कोण मदत करणार आहे, तर देवीच करणार आहे. म्हणून मग तो सगळे जे देवतागण आहेत हे देवीकडे प्रार्थना करण्यासाठी जातात की तुम्ही आमचे रक्षण करावे. त्यानंतर देवी दुर्गा देवीच्या रूपामध्ये अवतार घेते आणि तिने महिषासुराचा वध केलेला आहे. देवीचे आणि या महिषासुराचे तब्बल 9 दिवस युद्ध सुरू होते.
बरोबर.
9 दिवसानंतर 10व्या दिवशी महिषासुराचा हा मृत्यू झालेला आहे. म्हणून आपण विजयादशमी दसरा हा साजरा करतो. देवीने असुरावर मिळवलेला विजयच आहे म्हणून आपण विजयादशमीचा दिवस साजरा करतो. आणि ह्या 9 दिवसांमध्ये देवीने वेगवेगळ्या रूपाने वेगवेगळे 9 रूपे घेतलेली आहेत आणि महिषासुराचा वध केलेला आहे.
अजून एक शुंभ निशुंभाची कथा सांगितली जाते, ती काय आहे?
सांगते. शुंभ निशुंभ हे आपल्या आरतीमध्ये पण आलेला आहे बघ उल्लेख.
हो.
शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो, बरोबर. हां, तर त्याची पण एक कथा मी तुला सांगते. हां, आता शुंभ आणि निशुंभ हे दोन राक्षस होऊन गेले, ठीक आहे. तर त्यांनी काय केलं, देवीचं रूप तुला तर माहिती आहे किती इतकी सुंदर देवी होती, म्हणजे रूपवान होती, तिच्या रूपाला हे दोघं जण भाळलेले आहेत. हां, आणि त्यांचं शेवटी कसं दानव असते.
हो ना.
हां, तर त्यांनी त्या राक्षसगणांना सांगितलं की देवीला महालामध्ये घेऊन या, गोड बोलून तिला आपल्या महालामध्ये घेऊन या.
अच्छा.
नाही ऐकलं तर तिच्या केसांना धरून ओढत तिला माझ्या महालापर्यंत घेऊन या. असं दानव जे काही होते त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे.
ओ.
त्यानंतर राक्षसगण देवीजवळ जातात आणि देवीला प्रार्थना करतात आधी की असं असं हे दोन आमचे राजे आहेत, शुंभ आणि निशुंभ, हे दोन राक्षस राजे आहेत, त्यांच्याकडे तुम्हाला बोलवणं आलेलं आहे, तर तुम्हाला तिकडे यायचं आहे. तर देवीने त्यांना असं उत्तर दिलेलं आहे की मी कुणाकडेही जात नाही, ज्यांच्याकडे मला जावं असं वाटतं आहे, ज्यांना वाटतं आहे मी त्यांच्याकडे जावं, त्यांनी मला इथे माझ्याबरोबर युद्ध करावं, माझ्याबरोबर युद्ध जिंकावं, तर मी त्यांच्याबरोबर येईन.
अच्छा.
हां, असं जेव्हा सांगितलं गेलं त्यावेळेस शुंभ निशुंभांना हा निरोप दिला गेला.
हां.
मग ते चिडले, आम्ही एवढे आज राक्षस राजे असून सुद्धा आमच्याकडे ही देवी येत नाहीये आणि अशा पद्धतीने ठीक आहे कोण आहे बघू, मला काय स्त्रीलाच हरवायचं आहे.
असं त्यांना वाटलं आणि दोघंही युद्धासाठी तयार झाले आणि देवीकडे गेले. आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये सुद्धा युद्ध झालेलं आहे. देवी आणि या दोघांनाही युद्ध झाल्यानंतर देवीने या दोघांचाही पराभव केलेला आहे.
अच्छा.
हां, आणि ते सुद्धा युद्ध 9 दिवस चाललेलं आहे.
हो.
हो, ते सुद्धा युद्ध 9 दिवस चाललेलं आहे आणि मग त्यांना त्यांचा पराजय झालेला आहे, देवीच्या विजय झालेला आहे या युद्धामध्ये.
बरोबर बरोबर.
प्रभू रामचंद्रांची पण एक कथा आहे प्रिया, तीही मी तुला एक सांगते.
अच्छा. बरं.
जेव्हा लंकेवर हल्ला करायचा होता त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी रामेश्वरम येथे 9 दिवस देवीची उपासना केलेली आहे. कठोर उपासना केलेली आहे. त्यांच्या उपासनेला आशीर्वाद स्वरूप देवीने विजयी भव हा आशीर्वाद दिलेला आहे. ही जी 9 दिवसांची उपासना होती याने रामाला एक प्रकारचं बळ मिळालं होतं. रावण आणि रामामध्ये तब्बल 9 दिवस युद्ध झालेलं आहे.
अच्छा.
हां, त्यांचंही युद्ध तब्बल 9 दिवस चाललं आणि 10व्या दिवशी रामाला विजय मिळालेला आहे. म्हणून आपण अजून एक कारण आहे की विजयादशमी, दसरा हा सण का साजरा करतो, तर देवीचाही विजय आहे.
हो.
शुंभ निशुंभ राक्षसांना मारला, त्यानंतर महिषासुराचा वध केलेला आहे, ठीक आहे, आणि रामाने सुद्धा रावणाचा वध केलेला आहे. यासाठी विजयादशमी ह्यात सगळ्यांचा विजय झालेला आहे आणि याच कारणासाठी विजयादशमी हा दिवस आपण दसरा म्हणून साजरा करत असतो.
अच्छा. हे खरं कारण आहे विजयादशमी दसरा साजरे करण्याचं.
एक्झॅक्टली. हो हो हो.
बरोबर. नवरात्रीमध्ये उपवास, नामस्मरण, देवपूजा करावी, सात्विक आहार घ्यावा, कन्यापूजन करावे असे म्हणतात. तर या सर्व गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करूया. मॅडम, आम्हाला सांगाल का घटस्थापना कशी करावी आणि घटस्थापना करण्यामागचे काय कारण आहे?
घटस्थापनेचा विधी मी तुला व्यवस्थित आता सविस्तर सांगते आहे. सर्वप्रथम कलशाची स्थापना करावी. आणि आपण गणपती बाप्पांचा जेव्हा व्हिडिओ केला होता त्यावेळेस मी सगळ्यांना सांगितलं होतं, कोणतीही पूजा जेव्हा तुम्ही कराल सुरुवात आपण गणपतीपासून करणार आहोत, ठीक आहे.
हो.
अगदी तसंच करायचं आहे. आधी गणेश पूजन करायचं आहे, सुपारीच्या स्वरूपात गणपतीची पूजन करायचं आहे, ठीक आहे. आधी गणपतीला पाणी घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे, त्यानंतर स्वच्छ पुसून अक्षदांवरती गणपतीची स्थापना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कलश स्थापन करायचा आहे. कलशामध्ये सुपारी, विड्याची पानं किंवा आंब्याचं डहाळंसुद्धा आपण ठेवू शकतो. फुलं, अक्षदा ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि एक नाणं टाकायचं आहे, 1 रुपयाचं एक नाणं त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती नारळ स्थापन करायचं आहे.
अच्छा.
नारळालासुद्धा तुम्हाला हळद कुंकू, अक्षदा, फूल, हां, गजरा जे तुम्ही आणलं असेल ते वाहायचं आहे. कलशाला चारी बाजूंनी हळद कुंकाने नाम ओढायचे आहेत आणि खाली तुम्हाला कलशाच्या खाली अक्षदा ठेवायच्या आहेत आणि मग त्याच्यावरती कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन झाल्यानंतर आपण धान्य पेरणी जी आहे ती करत असतो. प्रत्येकाकडे ना वेगवेगळे पद्धती आहेत. हां, ज्याच्या घरी जी पद्धत असेल, जे पूर्वीपासून चालत आलेलं असेल, त्याने ती पद्धत नक्कीच फॉलो करावी.
हं, हं.
घटस्थापनेचा जेव्हा आपण घट स्थापन केलेला आहे, कलशाची स्थापना झालेली आहे, त्यानंतर आपल्याला माती आणायची आहे.
हं.
परडीमध्ये माती, काही ठिकाणी मातीचं प्लेट असते, काही ठिकाणी मातीच्या घड्यामध्ये माती टाकली जाते.
हं. हं.
अगदी तसंच की माती टाकायची आहे, त्याच्यात धान्याची पेरणी करायची आहे.
हं.
धान्याची पेरणी करायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे, माझ्यावरती लक्ष्मी कृपा होऊ देत, माझ्या घरामध्ये दुर्गेचा वास राहू दे, माझी पूजा सिद्धीस जाऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे.
हं.
आणि धान्यांवरती आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. असं म्हणतात प्रिया की जितकं धान्य बहरदार 10व्या दिवशी जितकं छान दिसतं ना, तेवढं देवीचं तुमच्यावरती, आपण म्हणतो ना, घरात तुमची पूजा फळाला आलेली असते, देवीचा वास असतो घरामध्ये.
हं. हं.
या काळामध्ये काय करायचं आहे, घरात चिडचिड करायची नाही आहे. सेम हां, की घरात चिडचिड करायची नाही आहे, घर स्वच्छ असणं गरजेचं आहे, रागराग झाला नाही पाहिजे घरामध्ये कोणावरती.
हं. हं.
आणि 9 दिवस 9 देवींचे वेगवेगळे प्रसाद आहेत, त्याप्रमाणे प्रसाद करायचा आहे.
हां. हं, हं.
ठीक आहे. जेव्हा आपला घटस्थापना होते, त्यानंतर आपल्याकडे पूजेमध्ये अखंड दीपचं महत्त्व आहे. काही घरांमध्ये नुसता 9 दिवस दिवा लावला जातो, तिथे बाकी आपण मी आता जे सांगितलं धान्य पेरणी वगैरे केली जात नाही.
हं. हं, हं.
मग तिथे नुसता 9 दिवस दिवा लावणं म्हणजेच ते पण देवीचं रूप असतं.
अच्छा. हं.
हां, तर मग तो दिवा लावला जातो. मग दिवा कसा लावायचा, खाली अक्षदा ठेवायच्या, तुम्हाला मोठा दिवा असणं गरजेचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही त्याच्यात तेल घालाल असा मोठा दिवा असावा, म्हणजे 12 तास ॲटलिस्ट तो दिवा राहणं गरजेचं आहे.
हं, हं.
तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि 1.25 हाताची वात त्याच्यामध्ये टाकतात.
हं. अच्छा. हां.
1.25 हाताचीच वात त्याच्यामध्ये असते आणि सुपारी आणि नाणं तेलामध्ये हे टाकलं जातं आणि मग तो दीप लावला जातो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. बरं.
हां, जेव्हा तुम्ही दीप लावाल त्याच्या खाली अक्षदा ठेवणं गरजेचं आहे. लाल वस्त्र ठेवा, अक्षदा ठेवा आणि मग त्याच्यावरती तुम्ही दिवा लावणं गरजेचं आहे.
हं, हं. बरं. 9 दिवस दीप तेवत ठेवण्यामागचे काय महत्त्व आहे?
हां, 9 दिवस दीप का ठेवायचा आहे? मी तुला आत्ताच जी कहाणी सांगितली, जी स्टोरी सांगितली की ज्याच्यामध्ये दुर्गेने 9 दिवस तब्बल युद्ध केलेलं आहे, बरोबर.
हं, हं. हो. हं.
तिचं विजयाचं प्रतीक म्हणून आपण हा दिवा लावत असतो, म्हणून तो विझू द्यायचा नाहीये घरामध्ये.
हं. अच्छा. हं, हं.
हां, तर कसं आहे की तिला विजय मिळाला, आपण आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सगळ्या कार्यात आपल्याला विजयच हवा असतो की नाही.
हं, हं. हो ना.
हां, म्हणून मग तो विझू द्यायचा नाहीये.
हं. एखाद्या वेळेस दिवा मालवला किंवा शांत झाला तर अपशकुन होते असे म्हटले जाते. तर त्याला काही शास्त्राधार आहे का?
हे बघ प्रिया, शक्यतो दिवा विझणार नाही किंवा मालवणार नाही याची आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
हं. हं.
कारण हल्ली आपण पाहतो मोठ्या ग्लासेस आलेल्या आहेत की जे तुम्ही वरती स्थापन करू शकता की वाऱ्याने किंवा कशामुळे दिवा विझणार नाही.
हो.
पण असतं की काही लोकांना ते पॉसिबल होत नाही किंवा जुना पूर्वी परंपरेनुसार आलेला दिवा काही लोक वापरत असतात.
हं.
ठीक आहे, तर मग अशा स्थितीमध्ये घाबरून जायचं कारण नाही आहे.
हं.
ठीक आहे, कारण निसर्ग आपल्या हातात नाही आहे. वाऱ्याला आपण थांबवू शकतो का? नाही.
नाहीच ना.
आपण म्हणतो का वाऱ्या येऊ नको रे थांब. हां, काही वेळेला निसर्ग आपल्या हातात नाही आहे, पण आपण थोडी काळजी घ्यायची आहे की तिथे वारंही लागणार नाही.
हं.
ठीक आहे, इन केस जर वाऱ्याने दिवा विझलाच तर मग आपण तो काडेच्या काडेपेटीने नाही लावायचं, तो कापूरने दिवा लावावा.
हं. हं. अच्छा.
हां, तो दिवा कापूरने लावायचा आहे.
हं, हं. हं.
मला सांग प्रिया, आपण कोणत्याही कार्याची सुरुवात, आता शुभ सुरुवात आपण म्हणतो बरोबर, एखादं उद्घाटन असतं, काय करतो का आपण?
हं.
दीपप्रज्वलन करतो बरोबर.
हो ना.
इतकं आपल्या दिव्याचं महत्त्व आहे.
एकदम बरोबर. हं.
म्हणून जितकी तुम्हाला नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये दिव्याची काळजी घेता येईल तेवढा प्रयत्न करावा. आता खूप ठिकाणी मी पाहिलेलं आहे की जेव्हा आपण 9 दिवस दिवा लावतो तर दिव्याला पुढे फूल येणं वगैरे, त्याच्यामुळे पण दिवा शक्यतो काय ना की अगदी अलगद हाताने ते काढून तुम्ही दिवा तसाच राहील हा प्रयत्न ठेवायचा आहे.
हं, हं. हं, हं.
आणि अगदीच नाही जमलं तर मग तुम्ही कापूरचा उपयोग करून दिवा नक्कीच लावू शकता.
बरं. जसे तुम्ही आम्हाला सांगितले की नवरात्रीचे 9 दिवस दुर्गेच्या 9 रूपांशी संबंधित आहेत, तर प्रत्येक दिवसांचे महत्त्व आम्हाला सांगाल का?
हो, 9 दिवसांमध्ये देवीने 9 रूपं घेतलेली आहेत.
हं.
हां, त्या 9 रूपांचं काय महत्त्व आहे ते मी आता तुला सांगते. पहिल्या दिवशी पूजा केली जाते माता शैलपुत्रीची.
हं, हं.
माता शैलपुत्री ही हिमालयाची पुत्री आहे. हिमालय, मला सांग प्रिया, हिमालय पर्वत कशाचं स्वरूप आहे? ताकद तुम्हाला, हां, बळ मिळणं.
हो.
ठीक आहे. तर माता शैलपुत्री हे हिमालयाची पुत्री असल्यामुळे तुम्हाला त्या देवीकडून बळ मिळतं. थोडक्यात काय की तुम्ही एखाद्या कार्याची नवीन सुरुवात जेव्हा करणार आहात तेव्हा या देवीची उपासना करणं गरजेचं आहे.
अच्छा.
हां, नवीन सुरुवात म्हणजे एखादा बिझनेस तुम्हाला सुरू करायचा आहे, जॉब सोडून बिझनेसमध्ये पदार्पण करायचं आहे किंवा जॉब बदलायचा आहे, ठीक आहे, तर मग ह्या देवीची उपासना करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
ह्या देवीच्या उपासनेने संतानप्राप्तीसुद्धा तुम्हाला नक्कीच होऊ शकते.
अच्छा.
ज्यांना संतानप्राप्ती, नवीन सुरुवात आहे ना, सगळ्याची नवीन सुरुवात आहे.
हं, हं, हं.
हां हां, नवीन घर घेताय, नवीन घर घेताय, मग ह्या बऱ्याचदा असं असतं आम्ही खूप प्रयत्न करतोय पण आमचं घर अजून होत नाही आहे.
बरोबर. हं.
ठीक आहे, तर मग माता शैलपुत्रीची तुम्ही उपासना करा, आराधना करा, लवकरात लवकर तुम्हाला घराचेही योग येतील, नवीन सुरुवात तुम्ही कराल.
हं, हं.
हां, त्यामुळे माता शैलपुत्रीचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. यामध्ये काय करायचं आहे, ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
हं, हं. हं, हं.
108 वेळा जप, एक माळ, अशी 11 माळा तुम्हाला रोज करायच्या आहेत 9 दिवस.
अच्छा.
हां. आणि एक आपण नंदादीप घरामध्ये स्थापन करणारच आहोत
हं, हं.
नवरात्रीसाठी, तर तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही एका लाल पेनाने व्हाईट पेपरवरती तुमची इच्छा लिहायची आहे.
हो. हो.
हां.
अच्छा.
आणि ती चिठ्ठी फोल्ड करून दिव्याखाली ठेवायची आहे आणि त्यावरती गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
हं.
शक्यतो तो सुद्धा तुमचा 24 तास राहील हा प्रयत्न करावा.
हं, हं.
अगदीच नाही जमलं तर तुम्ही सकाळ संध्याकाळ तो दिवा लावाल. जेव्हा तुम्ही जप करण्यासाठी बसणार आहात तेव्हा तो दिवा तिथे तेवत ठेवणं हे खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
ही उपासना जेव्हा तुम्ही कराल नक्कीच तुम्हाला जे हवंय ते साध्य होईल.
हं, हं. अच्छा.